सन्मानाने बोललं पाहिजे. तुला सन्मान, तू सन्मान घेण्यासारखं कामच करा ना. ज्या जनतेनं तुला दिलं, तू आधी जनतेला सन्मान द्यायचा शिक, मग तुला सन्मान मिळेल. दिला तुला आत्तापर्यंत केस मागे येऊन म्हणतो तू केस उचकायला लागला. इकडे काय अधिकारी आणलेत, त्या अधिकाऱ्याने काय त्याला नाव कमायचं हाव हाव लागली का काय त्याला? त्या आंबडचं कोण येतो त्याला हाव लागली का काय? गरिबांचे पोरं गुतून एकीकडून म्हणायचे केशी मागे घ्यायच्या आणि दुसरीकडून केशी उचकायच्या, केशी उचकायच्या. कोण आलाय ते नवीन? त्याला लय हाव लागली का नाव कमवायची? बेटा गरिबाचे मराठ्यांचे पोरं त्यांचं वाटलं करून तुला नाव कमवायचं आणि आमच्या पोरांचं वाटलं करायचं. तू तुला जर लेकर असले तू लेकराचं वाटलं केलं होती गत त्यांना कशा तरी तू बी गतशील. तुला वाटत असेल आज मी अधिकारी आमका आहे तमका आहे, तू आज करशील वळवळ, उद्याच्याला कधी काही तू हातात येशीलच, कारण तुला राज्यात कुठेतरी तू ड्युटी करणारच आहे. गरीबगरिबाचे लेकरं जाळ्यात ओढून तुला तिकडे त्यांना गुंतून टाकायचे, आंदोलनातले गरीबाचे पोरं त्यांच्या कसल्या बी ऑर्डर करायच्या आणि तुला नाव कमवायचं, ही तुला हाव लागली. अरे त्यापेक्षा साधे साधे ते कर्मचारी हवालदार बरे, मग त्यापेक्षा कोतवाल बरे, त्यापेक्षा ते ग्राम तलाठी बरे. इतके जर घाण विचार असते ना एवढ्या मोठ्या दर्जाच्या अधिकाऱ्याचे की गरिबाच्या आंदोलनातले पोरं गुतवायचे, एक एकूण ह्या देवेंद्र फडणवीस सांगायचे केशी मागे घ्या, आणि एक एकूण तो या अधिकाऱ्यांनी महसूलच्या गरिबाचे पोरं आंदोलनातले गुतवायचे आणि त्यातून त्याला बडेजाव घ्यायचा, मोठेपणा घ्यायचा की मी अशी अशी कारवाई केली आणि मग त्या नाव कमवायचं बढतीचं. बढतीसाठी गरिबाचे पोरं मारतो का तू? मग गमगुती तो तो नाव चांगलं व्हायचं नाही, तू कुठे घटणार नाहीस का? तो ह्या पोरांबद्दल, तो ह्या पोरींबद्दल असं झाल्यावर असंच करणार का गरीबाच्या? काय नीत येत तुमच्या आणि काय नाही. हा, तो हातात अधिकारी म्हणून तू करशील काही विषय आणि आमच्या कचाट्यात सापडा आणि सापडतोच धुतल्या तांदळावर कोणी नाही. बट काम जरा नीट कर. हा, तुला वाटत असेल मी अधिकारी, तू देवेंद्र फडणवीस ऐकून किंवा आणखीन आम्हाला माहित नाही, आम्ही शंका नाही घेत, आणखी मी माहिती घेतो त्याची. तू पालकमंत्र्यांनी कोणी तुला सांगितलेलं असावं मग सांगतो तुला कचका, आणि तो पालकमंत्र्याला बी सांगतो मग कसं असतं. हे कामं सुरू करायचे का तुम्हाला? गोरगरिबांचे लेकरं गुतवायचे, गोरगरिबांचे मुद्दाम आडवं पडायचं, म्हणजे जातीवाद इथं बी बोकाळायचा काय जालना जिल्ह्यात बी. आणि अधिकाऱ्यांनी कोणत्या मंत्र्याचा भंत्र्याचा ऐकून कामं करू नका. इथं मराठी आहेत मग तुमच्या मागे लागतील, नेते जात असते सोडून मग गुतत असतो अधिकारी, मापात्रा. देवेंद्र फडणवीस म्हणजे ना नुसता चाली टाकणारा माणूस, फक्त याला फोड त्याला फोड त्याला फोड याला फोड, स्वतःच साधून घ्यायचं आणि नंतर त्याच जातीवर पलटायचं. धनगराचा अनुभव मराठ्याला आला, शंभर टक्के तंतोतंत आला. धनगरांची आणखीन कॅबिनेटच व्हायना आरक्षण द्यायची, एस टी आरक्षणाची. पंधरा वर्ष झालं आता, पंधरांदा तिसऱ्यांदा आता सत्तेत आहे. तेच मराठ्याचं झालं आता. मराठ्यांशिवाय सत्ता नाही होऊ शकत. लय रडकुंडी आलता रे, इतकं बेमान होऊ नको फडणवीस, इतकं बेमान गद्दार होऊ नको मराठ्यांशी. हा. आणि ते डोक्यात तो असं ना खोल तर काढून टाक, मराठे मागं नाही पुढं नाही. हा, ते काढून टाक, हलक्यात घेऊ नको मला आणि मराठ्याला, खरंच काढून टाक. तुला वाटत असेल मराठी नाही तर ते काही तू तो बरबाटलेली टीम लावलेली ना तो, काही बायाची काही गाड्याची, ती बरबाटलेली टीम लावली ना, त्यांना जरा नीट सांग, भापीत राहू नको, असंच भापीत राहशील, बेकार होईल, भापीत राहशील. मराठी एक नाही तर मराठी मागं नाही राहिले काय नाही. मराठ्यांना चॅलेंजच देऊ नको. वेळ पडले ना एका दिवसात चार कोटी मराठी रस्त्यावर येतील, एका दिवसात. खरंच चॅलेंज देऊ नको. ज्या दिवशी बघायला जशील ना याच्या मागं मराठी आहेत का नाहीत माया मागं, त्या दिवशी तुझ्या हातातून वेळ गेलेली असेल फडणवीस, गेलेली असेल. हा, तुला फडणवीस शब्दात मला बोलायचं नव्हतं, प्रत्येक साहेब साहेब म्हणून बोलतो होतो. तर बोलता बोलता उपोषण उठेल आमचं आता खोटं बोलून, आता बोलता बोलता खोटं बोलून तो उपोषण उठवलं आमचं. दिल्लीतून सांगितलं, याच्यामुळे मी तुला बोलत नाही. खरं कारण ते त्या दिवशी व्यासपीठावर म्हणत होते बोलायचं का, मीडिया सुद्धा आलं मला नाही बोलायचं मला, काम करा फक्त हे. आम्ही तुला मानलं होतं फडणवीस, हा मानलं होतं, खरंच मानलं होतं की ठेवा विश्वास याच्यावरती आहे चांगला, करील सगळे काम, मराठ्यांशी नाही दगा फटका करायचा, गद्दारी करायचा. तर तो गोड बोलून गद्दारी करायला रे, गोड बोलून गद्दारी करायला, असं वागू नको गोरगरीब मराठ्यांशी. हा, माझ्या गोरगरीब मराठ्यांची लय तळमळे गेले चार पोर आमच्या आयुष्यातून आता दिसत नाहीत ते. आत्महत्या झाली मराठा आरक्षणासाठी, बीडला झाली, बदनापूरला झाली, त्या फुलंब्रीला झाली, गेले आमचे. जरा तुझ्या लेकरात जसं लेकरू बघतो ना तसं राज्यातल्या जनतेच्या लेकरू बघ. सन्मान करू आम्ही तुला, सन्मानपूर्वक आहो जाऊ बोलू. इथं आमचं लेकरू डायरेक्ट मरायला लागले. त्या बदनापूरच्या पोरीनं आत्महत्या केली. कसं जगायचं घरच्या? मोठी अधिकारी झाली सिधी पोरी, एका टक्क्यानं हुकली म्हणून घरी आली. कमून आरक्षण देत नाही रे बाबा? तुझ्या पोरीच्या शिक्षणामुळे तुझ्या पोरगी मोठी व्हावी महाराष्ट्राच्या शुभेच्छा. पण आमच्या पोरीचं काय? तो पाचशे मीटरवर जात नाही तिचा शब्द डावलू. राहायला नुसतं किती वेळ लागेल तिथून राहायला जायला? दोन घंट्यात सागरवरून तिथे जाईल माणूस, सागर बांगला.